सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचे दुपारनंतरचे कापसाचे बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले असून ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती मोबाईलवरतीच पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आपल्या चॅनलला अपडेट झालेले दुपारनंतरचे कापसाचे बाजारभाव. बाजार समिती उमरेड आवक 842 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये, तर सर्वसाधारण दर 6775 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जी बाजार समिती आपल्याकडे वरोरा मांडेली येथे आवक 800 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6825 रुपये. तर मित्रांनो, येथे सर्वसाधारण दर मिळत आहे आपल्याला 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आपल्याकडे काटोल येथे आवक 225 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सावनेर येथे आवक 3300 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर 6750 रुपये, तर येथे सुद्धा सर्वसाधारण दर मिळाला आहे मित्रांनो 6750 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पुलगाव आवक 5825 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 7065 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळाला आहे आपल्याला 6900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती भिवापूर येथे आवक 340 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6810 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळाला आहे शेतकरी मित्रांनो 6705 रुपये. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले दुपारनंतरचे काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा आपला व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून समोरील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समितीचे आपल्याला बाजारभाव सांगता येईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.